हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आजपासून तुमच्यासोबत डेली रुटीन व्लॉग शेअर करणार आहे. मिस्टर चाललेले आहेत ऑफिसमध्ये, तर त्यांच्यासाठी नाश्ता तयार झालेला आहे, तर मी देते त्यांना. तर मी इथं बनवायला लागलेले ब्रेड पॅटेस, हे बनवून घेतलेलं आहे बटाटा, आणि इथे दोन बनवलेले आहेत त्यांच्यासाठी. माझा तरी गुरुवार आहे, उपवास आहे माझा. शौर्य आणि त्यांच्यासाठी दोघांसाठी मी बनवत आहे. तर मी ते त्यांच्यासाठी ब्रेडचा पॅटेस बनवलेला आहे. अशा प्रकारे मी त्यांना देते आता. तर इथं चाललेलं आहे त्यांचा नाश्ता करायचं, पोलीस स्टेशनला जाणार आहे त्यामुळे नाश्ता करायचा चालू आहे. आणि शौर्यचं खेळायचं चाललंय. तर इथं नाश्ता हे करून आता मिस्टर चाललेले आहेत पोलीस स्टेशनला. बाय शौर्य, बाय कर. तर मी आता उंबरठ्याचं लेपन करून घेणार आणि नंतर मग गुरुवारची पूजा मांडणार आहे. चला तर मग आपण पाहूया. तर अशा प्रकारे हळदीचं लेपन केलेलं आहे उंबरठ्यावरती. तर आपण पूजा करून घेऊया. तर झालेलं आहे आपलं हळदीचं लेपन, पाहू शकताय. आणि ती छोटीशी रांगोळी काढलेली आहे. चला तर मग आता आपण पूजा मांडून घेऊया. इथे पहिल्यांदा पाटाच्या खाली मी स्वस्तिक काढून घेते.
हळदी कुंकू टाकते, मांडून घेऊ याच्यावरती. तर मी ते आता स्वस्तिक काढून घेणार आहे तांदळाचं आणि त्याच्यावरती तांब्याचा कलश ठेवणार आहे. पूजा मांडण्या अगोदर आपण दिवा लावून घेऊया. सर्वात पहिले दिवा लावून घ्यायचा आहे पूजेच्या अगोदर. तर आपण दिवा प्रज्वलित करू. चला तर मग मी ते दिवा लावून घेते. मी ते तांबडा तांदूळ घेतला होता, पण त्याला हे व्यवस्थित बसना वस्त्र, त्यामुळे हा साधा तांदूळ घेतलेला आहे. मग आता मी त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून घेते, थोड्या अक्षदा टाकून घेते आणि वरती नारळ स्वच्छ पुसून असा ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे झालेले आहे माझी पूजा मांडून. हे बघा, अशा प्रकारे केलेले आहे. मी प्रत्येक वर्षी अशीच करत असते पूजा. तर मला दिवसभर काही शूट करता आलं नाही, त्यामुळे आता मी रात्रीचं देवाला नैवेद्य केलेला आहे, तर दाखवते मी तुम्हाला. इथे केलेले आहे तांदळाची खीर, बटाट्याची भाजी, पुरी आणि हे दुपारी केलेला भात आहे. तर आपण चला देवाला नैवेद्य दाखवू. चला आपण इथे नैवेद्य दाखवून घेऊ देवाला. तर अशा प्रकारे झालेलं आहे. आरती वगैरे करून घेतली मी पाच वाजताच. आता नैवेद्य दाखवलेला आहे.